नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री जयश्री होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गरमागरम बटाटा वडा रेसिपी. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, याला मॅश करूया. आपले बटाटे मॅश करून झालेले आहेत. आपण यासाठी मसाला बनवणार आहोत, यामध्ये मिक्स करायचा. बटाटे आपले मॅश करून झालेले आहेत, आपण मसाला बनवूया. चला मग मसाल्यासाठी काय काय लागते ते बघूया. हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, आलं आणि हे कढीपत्ता तडक्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. आपण याचं वाटण बनवून घेणार आहोत. तीन याचं वाटण आपलं तयार आहे. पॅनमध्ये थोडं तेल घातलेलं आहे, यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत आपण. थोडा बारीक करून घेतलेला आहे. पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते घालूया यामध्ये. आपला फ्राय केलेला मसाला यामध्ये घालूया, मॅश केलेल्या बटाट्यामध्ये. मसा मसाला सगळं एकत्र करून घेऊया आपण आणि याचे छोटे छोटे बॉल किंवा टिक्की टाईप करून घेऊया.
यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली. अशा प्रकारे आपण सगळे बनवून घेऊया. छोटे छोटे बॉल घेऊन त्याला असं गोल करायचंय असं, आणि हलकसं हातावर असं प्रेस प्रेस करायचंय. खूप लवकर होतात. चला मग असं सर्व प्रकारे असेच बनवून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे टिक्की बनवून झालेले आहेत. आपण आता फ्राय करूया. चला मग बनवायला सुरुवात करूया. बेसन मिक्स करून घेतलेलं आहे मी. इतपत पात पातळ पाहिजे आपल्याला. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया कलरसाठी, चवीनुसार मीठ, आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे फेटून घेऊया. तुम्ही बघू शकता. यामध्ये चिमूटभर यामध्ये चिमूटभर सोडा घालूया आणि फेटून घेऊया. जेव्हा आपल्याला वडे तळायचे आहेत तेव्हाच हा सोडा घालायचा, आधीपासून घालून ठेवायचा नाही हा सोडा, आयत्या वेळी टाकायचा. आपलं हे तयार आहे आता मिश्रण. तेल तापलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आपण चेक करूया तेल तापलेलं आहे की नाही. हां, तेल तापलेलं आहे. असं बेसनामध्ये अलगद बुडून आपल्याला टिक्की टाकायची आहे. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तुम्ही पोहे खायचा चमच्यानं सुद्धा टाकू शकता. हे बघा किती छान आपले वडे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
हे बघा किती छान झालेले आहेत आपले वडापाव. वडापाव आपले खाण्यासाठी तयार आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा आपले हे वडापाव तयार आहेत खाण्यासाठी. बघा किती मस्त झालेले आहेत. यामध्ये आपण चटणी घालूया. वडापावावर जी चटणी खात असतात ती चटणी. एकदम तयार आहेत वडापाव खाण्यासाठी. मग कशी वाटली तुम्हाला वडापावची रेसिपी नक्की कळवा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.